तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदिप गवई यांनी प्रशासनाला आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. संघटनेच्या वतीनं खालील मागण्यांसाठी तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदिप गवई यांनी प्रशासनाला इशारा दिलाय. आठ दिवसांमध्ये खालील मुद्द्यांवर कार्यवाही झाली नाही तर मेहकर तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल. यासाठी विविध मागण्या मेहकर येथील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी नगर परिषद, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन मेहकर यांना मागील काही दिवसांपूर्वी निवेदन देऊन त्यांचा आढावा घेण्यात आला. या मुद्द्यावर प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे. जनतेच्या व युवकांच्या तसेच शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळत आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं, तरीही प्रशासन व स्थानिक नेते मंडळी या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत आहे. यासाठी तथागत ग्रुपच्या वतीनं काही मागण्या नमूद करण्यात आल्या. यामध्ये मेहकर भाग एक गट नंबर एकवीस ऑब्लिक एक अ व जामगाव गट नंबर त्रेपन्न सदतीस अठ्ठावन्नचे लेआउट ग्रीन झोनमध्ये असून उपविभागीय अधिकारी यांनी bogus N A P oblique चौतीस करून दिले असून या अधिकाऱ्यांवर चौकशी करण्यात यावी. मेहकर येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जागेवर अनेकांनी अतिक्रमण केलं असून मंत्र्यांच्या आदेशानंतरही अधिकाऱ्यांनी हे हटवलं नसून अधिकारी व एमआयडीसी भूखंड हडप करण्यावर कार्यवाही करण्यात यावी. मेहकर व लोणार उपविभागातील अवैध धंदे तात्काळ बंद करावे, त्यामुळे तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे वळली तसेच प्रपंच उद्ध्वस्त होत चालले. यासाठी मेहकर व लोणार तालुक्यामध्ये असणारे सर्व अवैध धंदे, दारू, मटका, क्लब, जुगार, कॅसिनो, लॉजिंग हे सर्व व्यवसायांमुळे तरुण पिढी बिघडत चालली आहे. त्याचबरोबर गुन्हेगारीही वाढत चालली आहे. मेहकर शहरातील बोगस मिठाई दुकानदारांवरती तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. अन्न व औषध प्रशासनाच्या मदतीने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठविण्यात यावे. मेहकर नगर परिषद समोरील अतिक्रमण हटवून झाडे लावण्याचं काम सुरू करावं. मेहकर येथील पोलीस वसाहतीचं बांधकाम तात्काळ सुरू करण्यात यावं. ईव्हीएम मशीन हलवून बॅलेट पेपरने मतदान घ्यावं. शाळा बंदचे परिपत्रक रद्द करून शिक्षणाचे खाजगीकरण थांबवावे. सैन्य भरती अग्निपथ बंद करून पूर्ववत असलेली जुनी सैन्य भरती कायम करावी. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना सरसकट रुपये पन्नास हजार नुकसान भरपाई द्यावी. तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची दोन कंपन्यांकडून विटंबना केली असता दोनही कंपन्या तात्काळ बंद करण्यात याव्या, अशा मागण्या तथागत ग्रुपच्या वतीनं करण्यात आल्या. या सर्व विषयांवर आठ दिवसात कार्यवाही झाली नाही तर तथागत ग्रुप महाराष्ट्र संघटनेच्या वतीनं मेहकर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदिप गवई यांनी दिलाय. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, मेहकर.